नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, उद्या 8 मार्च, उद्या आहे महाशिवरात्र. यासाठी आपले सेवेकरी किंवा काही भक्त खूप चुका करतात. काय चुका करतात ते तुम्हाला सांगतो. महाशिवरात्रीच्या दिवशी सेवेकरी काय करतात, महादेवाच्या पिंडीला दही भात लेपन करतात. पण एक नेहमी लक्षात ठेवायचं, दही भात लेपन करतात हे बरोबर आहे, पण ही सेवा फक्त श्रावण महिन्यातल्या शेवटच्या दिवशीच करायची असते. त्यामुळे महाशिवरात्रीला हा प्रयोग तुम्ही करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही सेवेकरी किंवा भक्त महादेवाला चुकीचे फुले अर्पण करतात. तर एक लक्षात घ्या, महादेवांना कोणती फुले आवडतात? बेल, केवडा, कुंद, पांढरी कनेर, कोरांटी. उद्या जसा आपल्या सर्वांचा उपवास आहे त्याप्रमाणे महादेवांचा पण उपवास आहे. त्यामुळे जेव्हा आपण महादेवांना नैवेद्य देऊ त्यामध्ये फळे, विडा व दक्षिणा ठेवायची, हे नेहमी लक्षात ठेवा. आपण जी फुले महादेवांना अर्पण करू तर त्या फुलांबरोबर भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान, भीम आणि ईशान या नावांचा उच्चार करून फुले अर्पण करावीत. अजून एक सर्वात महत्त्वाचं, शिवलिंगावर हळद, कुंकू, तुळस, नारळ, केतकीची फुले अर्पण करायची नाही. महादेवांना हे चालत नाही. बस तुम्हाला हे नियम पाळायचे. स्वामी भक्तांनो, आपण हे सर्व नियम पाळून महादेवांची सेवा करायची. अजून एक नियम लक्षात घ्या, महादेवांना भोळी भाबडी सेवा चालते. महादेवांचंच नाव भोलानाथ आहे, याचा अर्थ ते भोळ्या प्रकारची सेवा ॲक्सेप्ट करू शकता. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली किंवा माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.